शहापूर तालुक्यातील महत्त्वाची जिल्हा परिषद गट म्हणजे असनोली यामध्ये चर्चा होती की काही दिवसांपासून आणि दत्तू दिनकर यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतो. कुठेतरी एक वेगळं राजकीय समीकरण आज शिवसेनेने केलेलं आहे, काय सांगा?
ज्या दिवशी आम्ही शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या दिवशी शहापूर तालुक्यामध्ये गणित बदलणार या आमच्याच पक्षातील मित्र पक्षातील काही लोकांनी फटाक्या वाजवून इथे साजरा केला, तर कुठे कोणाला आंदोलनाला पैसे देऊन आमच्या विरोधात षडयंत्र करण्याचा प्रयत्न केला. आम्ही शांत होतो, कारण आपल्याला माहिती आहे की समाज आमच्याबरोबर आहे, लोकं आमच्याबरोबर आहेत. त्या दृष्टीने एक एक गोष्टी प्रवेश होत आहेत, वाढत आहेत. धेटे साहेब आता एकटे नाही राहिले, धेटे साहेबांच्या बरोबर संपूर्ण तालुका आता ठामपणे पाठीशी आहे. ही जिल्हा परिषदची निवडणूक शहापूरची ही प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण धेटे साहेबांनी गेले 40 वर्ष समाजासाठी जे काम केलेले आहे, पक्षासाठी जे काम केलेले आहे, कुठेतरी धेटे साहेबांना न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही प्रतिष्ठेची मानतोय. जेणेकरून बऱ्याच जणांच्या पालख्या धेटे साहेबांनी उचलल्या, परंतु आज धेटे साहेबांना मोठं करण्यासाठी ही निवडणूक आम्ही प्रतिष्ठेची ठेवली आणि त्या दृष्टीने समाजातून एवढे मोठमोठे लोक सर्व प्रवेश करतायत. इथं झाकी आहे और कुछ बहुत बाकी आहे. गेल्या 15 दिवसामध्ये, पुढच्या 15 दिवसामध्ये आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असेल, उद्धव ठाकरे गट असेल, याच्यातून मोठ्या प्रमाणात इनकमिंग होणार आहे आणि चांगली लोकं इनकमिंग होणार आहेत. आमच्याकडे कुठेतरी शोधून नेऊन प्रवेश करणारे लोकं नाही आहेत. बघितलं तुम्ही, जिल्हा पंचायत समिती माजी सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच अशा सर्व प्रतिष्ठित लोकांनी प्रवेश केलेला आहे. नक्कीच समाज कुठेतरी आदरणीय आमच्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर विश्वास ठेवतोय आणि या विश्वासाला मी असतील, धेटे साहेब असतील, वेखंडे दादा असतील, आमच्याकडून कधीही तडा जाणार नाही. आम्ही सर्वांना सोबत घेऊन या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यामार्फत जास्तीत जास्त फंड कसा या तालुक्याला आणता येईल, या जिल्ह्याच्या ग्रामीण भागात कसं आणता येईल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. आणि आम्ही 100% तालुक्यातील लोकांना सांगणार आहेत, मतदारांना सांगणार आहेत किंवा इतर लोकांना सांगणार आहेत, तुम्ही धेटे साहेबांवर विश्वास ठेवणार आहेत का आणखीन कोणावर विश्वास ठेवणार आहेत? का जो माणूस रात्रंदिवस इथे उभा असतो, जनतेची सेवा करण्यासाठी जात पात धर्म पक्षाच्या पलीकडे जाऊन मदत करत असतो, तर यांचे हात मजबूत करण्यासाठी, यांचे हात मजबूत झाले का आदरणीय शिंदे साहेबांचे हात मजबूत होतील आणि शिंदे साहेबांचे हात मजबूत झाले तर या आपल्या जिल्ह्याला 100% प्रामाणिकतेने न्याय मिळेल शेवटच्या कार्यकर्त्याला, याची आम्हाला खात्री आहे. त्या दृष्टीने हे प्रवेश सुरू आहे.
जिल्हा जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश सुरू आहेत, अनेक नेते आता शिवसेनेत दाखल होत आहेत. असं असलं तरी महायुतीबद्दल तुमचं काही प्रतिक्रिया?
महायुतीबद्दल आमचे धेटे साहेब चर्चा करतायत, वरिष्ठ निर्णय घेतील. सन्मार्गाने जे शिवसेनेच्या उद्या जागा होत्या, प्लस आम्ही आलोय, आम्हाला पण 75,000 मताधिक्य समाजाने दिलेले. आम्ही पडल्यानंतर पण या तालुक्यासाठी हॉस्पिटल सुरू केलेले, शाळा सुरू केलेले आहेत, कुठलाच उपक्रम वाया बंद नाही केलेला. आज जवळजवळ 400-450 विद्यार्थी प्रशासनामध्ये या तालुक्यातून नोकरीला लागलेले आहेत. त्या दृष्टीने व्यवस्थित न्यायिक गोष्टी असतील तर आमची 100% युतीला तयारी आहे आणि युतीही होईल. परंतु उद्याला कुठेतरी आम्हाला आमच्याकडं अवहेलना कोण करत असेल, कारण पूर्वी अवहेलना करताना ऐकलं होतं आम्ही का हा तालुका म्हणजे वेशीचा तालुका आहे, या तालुक्यात कोणी काही येऊन करू शकतो, मारुती धेरंडे एकटाच आहे, त्याच्याकडे कोण राहिला नाही. या अशा गोष्टी आमच्या कुठेतरी हृदयाला लागल्या आहेत. आमच्या नेत्यांबद्दल अवाक्षर कोणीतरी बोलत असतं, तर त्या दृष्टीने आता जर सन्मार्गाने तोडगा निघाला तर आम्ही 100% युतीच्या बरोबर असतो आणि आनंद वाटेल आम्हाला.
शिवसेनेच्या विजयाबद्दल काय शाश्वती वाटते?
जिथे मी रात्रंदिवस धेरंडे साहेब, वेखंडे दादा बदल करतात, शेवटचा कार्यकर्ता म्हणजे नगरपालिकेचे नगरसेवक असतील, निलेश भांडे असतील, निलेश भांड्यांचे बाबांपासून सगळेजण उतरलेले आहेत. त्या अर्थी लक्षात घ्या का काय असेल चित्र ते तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. जेव्हा जिल्हा परिषदच्या निवडणुका येतील, निकाल लागेल, त्या दिवशी समजेल का शहापूर तालुका किंवा ठाणे जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेचा युती झाली तर ठीकच आहे, युती नाही झाली तरी एका हाती झेंडा असेल, हा तुम्हाला नक्कीच 100% सांगतो. मी त्यांना उदाहरण दिलं पालघरचं कालच का 5 तासामध्ये आम्ही 34 जिल्हा परिषद गटाची पूर्ण तयारी केली. जवळजवळ आम्ही आमच्या दृष्टीने उमेदवार फायनल केले. आताही आमच्याकडे 15 गटामध्ये आणि 30 पंचायत समितीला 2-2 4-4 उमेदवार आहेत. पक्ष नेतृत्व देईल तो निर्णय आमच्या सगळ्या उमेदवारांना मान्य असेल, त्यामुळे त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. विजय आमचाच होईल, कारण आमच्या कामाचा विजय होईल, आमच्या नेत्याच्या कामाचा विजय होईल. मुख्यमंत्री असताना साहेबांनी केलेलं जे काम आहे, लाडकी बहीण योजना असेल किंवा रस्त्यावर जात असताना कोणी हात केला तर थांबणारा मुख्यमंत्री या राज्यांनी पहिल्यांदा बघितलेलं आहे, त्यामुळे त्या दृष्टीने काम असेल.